नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 5 ऑक्टोबर. आज आपण 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर आणि 7 ऑक्टोबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर जे शक्ती चक्रीवादळ आहे हे इकडे मध्य आणि पश्चिम समुद्रात, अरबी समुद्रात सध्या सक्रिय आहे. याचा ट्रॅक सध्या इकडे असाच पश्चिम दिशेने जाऊन परत एकदा हा पूर्व दिशेने असाच पश्चिम माघारी येण्याचा अंदाज आहे. पूर्व दिशेने परत हा माघार घेईल, पण जसं की माघार घेईल तसं याची तीव्रता कमी होईल आणि याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याचा अंदाज आहे. उर्वरित इकडे एक डिप्रेशन बिहार आणि उत्तर प्रदेशच्या आसपास सध्या सक्रिय आहे. एक ट्रफ लाईन विदर्भापासून इकडे अशीच दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. त्याच्यामुळे लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर तसेच विदर्भ, सातारचे पूर्व, पुणे पूर्व तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस मागील 2 दिवसापासून सक्रिय होत आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे लातूरचे काही भाग असतील, तसेच धाराशिवचे काही भाग, बीडचे दक्षिण भाग, सोलापूरचे पश्चिम आणि उत्तर भाग तुरळक ठिकाणी पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित अमरावतीच्या, नागपूरच्या उत्तर भागात हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग सध्या बाकी जिल्ह्यातून सक्रिय नाही आहेत. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 5 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर आणि 7 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे फलटण, खंडाळा, वाई तसेच सातारा, खटाव, कराड, याच्यानंतर माळशिरस, आटपाडी, विटा, मेढा, करमाळा, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, त्यानंतर बारामती, दौंड, इंदापूर, सासवड तसेच भूम, पतोडा, त्याच्यानंतर इकडे सोयगाव, फुलंब्री, कन्नड, सिल्लोड, याच्यानंतर इकडे देऊळगाव राजा, मेहकर, जाफराबाद, रिसोड, वाशिम, हिंगोली, त्यानंतर कलामनुरी, उमरखेड, किनवट, मुहूर, त्याच्यानंतर इकडे अर्धापूर, भोकर, त्याच्यानंतर उमरी, लोणा, नांदेड, डिगलूर, बिलोली, मुखेड, त्याच्यानंतर इकडे अमदापूर, चकोर, उदगीर, रेणापूर, त्याच्यानंतर शिरूर, निलंगा हे जे तालुके आहेत व हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय राहतील. दुपारनंतर मेघगर्जनेसह पाऊस होईल, पण सार्वत्रिक नसेल. त्याच्यानंतर इकडे गेवराई, शेवगाव, याच्यानंतर अमरावती जिल्ह्यात इकडे वारुड, मोर्शी, चंदून बाजार, इकडे रामटेक, सावनेर, नारखेड, काटोळा, त्यानंतर पेरसोनी, माऊदा, कलामेश्वर हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचे ढग सक्रिय होऊन पाऊस पडेल. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली पूर्व, पुणे पूर्व, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अहिल्यानगर या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, नाशिकचे मध्य पश्चिम, पुणे मध्य पश्चिम, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्य पश्चिम विशेष पावसाची शक्यता नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्याफार पावसाच्या सरी, मेघगर्जनेसह पावसाच्या सरी होऊ शकतात, पण मोठ्या क्षेत्रावर नसेल. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या मध्य आणि पश्चिम भागात विशेष पावसाची शक्यता नाही. मात्र घाट भागात, या जिल्ह्यांच्या घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर 6 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबरला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी सुद्धा सक्रिय राहील, सार्वत्रिक नसेल. यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागातून सुद्धा गडगडाटी पावसाचा अंदाज दुपारनंतर उद्यासाठी आहे, पण सार्वत्रिक नाही. अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पूर्व, बीड, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा तुरळक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाची शक्यता उद्यासाठी दुपारनंतर राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक मध्य पूर्व, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्य आणि पश्चिम भाग या भागातून विशेष पावसाची शक्यता नाही. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम होऊ शकतो, पण तो पण सार्वत्रिक नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाट भागात मेघगर्जनेसह पाऊस, मध्य आणि पश्चिम भागात विशेष पावसाची शक्यता नाहीये. त्यानंतर 7 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबरला विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तुरळक ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पूर्व भागात, तसेच सांगली, जालना, इकडे बीड, परभणी, नांदेड, लातूर, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे तुरळक ठिकाणीच मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. सार्वत्रिक पाऊस नसेल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरीच्या मध्य आणि पश्चिम भागात विशेष पावसाची शक्यता नाहीये 7 ऑक्टोबरसाठी. झाला आपला 5, 6 आणि 7 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आज गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या 3 जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट नाही आहेत, पण आपल्या अंदाजानुसार नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, यवतमाळ, सोलापूर, अहिल्यानगर तसेच नाशिकचे पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट किंवा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी आपल्या अंदाजानुसार राहील. तर हा होता 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर आणि 7 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.